तीस वर्षं हसत-खेळत संसार केल्यानंतर माझी पत्नी अचानक घटस्फोटाची मागणी करू लागली. मी आणि मुलांनी तिला खूप समजावण्याचा प्रयत्न केला, पण ती काहीच ऐकायला तयार नव्हती. तिने शेवटी भांडण करत घटस्फोट घेतला आणि ती घर सोडून निघून गेली. तिच्या जाण्याला फक्त सात दिवस झाले होते आणि तेव्हाच तिच्या मृत्यूची बातमी आली. मी अंत्यसंस्काराला गेलो होतो तेव्हा सगळे लोक तिच्या मेहनतीबद्दल, तिच्या गुणांबद्दल बोलत होते. मला आश्चर्य वाटत होतं, एक स्त्री जी आपल्या नवऱ्याला नाराज करून निघून आली, तिचा एवढा गौरव कसा काय होऊ शकतो? मी जेव्हा तिच्या प्रेताजवळ गेलो तेव्हा मला सगळ्यात मोठा धक्का बसला. त्या दिवशी मी ऑफिसमधून थकून घरी आलो होतो. घरात वातावरण वेगळंच होतं. मुलांचे चेहरे उतरलेले होते. ते मी माझा थकवा बाजूला ठेवला, त्यांना माझ्या खोलीत बोलावलं आणि विचारलं, काय झालंय? तुम्ही दोघे इतके शांत का आहात? माझं बोलणं ऐकताच त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. माझी पंचवीस वर्षांची मुलगी आणि अठ्ठावीस वर्षांचा मुलगा दोघं मोठी झाली होती, पण आईच्या मृत्यूच्या बातमीने ते पूर्णपणे कोसळून गेले होते. ते मोठ्याने रडू लागले आणि म्हणाले, बाबा, आई गेली. हे ऐकून मी अक्षरशः जमिनीवर बसलो. माझ्या डोळ्यांसमोर सगळं धूसर दिसू लागलं. तीस वर्षं तिच्यासोबत घालवली होती. तिच्या मृत्यूची बातमी ऐकून अंगावर काटा आला. असं कसं होईल? मी दोघांनाही मिठी मारली आणि सांगितलं, ती शेवटच्या काळात जी वागली ते मी विसरू शकत नाही, पण तिचा मृत्यू हा माझ्यासाठी खूप मोठा धक्का आहे. आपल्याला तिच्या अंत्यसंस्काराला नक्की जायचं आहे. मन पूर्णपणे तुटलेलं होतं. मी मुलांसोबत निघालो. गाडी चालवताना सतत डोळे भरून येत होते. हाताने वारंवार ते साफ करत होतो. मन खूप अस्वस्थ होतं. वारंवार त्या सात दिवसांपूर्वीच्या गोष्टी आठवत होत्या. त्या दिवशी तिने एक विचित्र विनंती केली होती. खूप भांडण झालं होतं आणि ती मान्य केली होती. आता तिच्या मृत्यूची बातमी आली आणि माझ्या पायाखालची जमीनच सरकली. असं काय झालं होतं की तिने माझ्यापासून दूर राहणं पसंत केलं आणि मग या जगातूनच निघून गेली? या विचारांनी ग्रासलेला मी तिच्या माहेरी पोहोचलो. घरात पाऊल टाकताच सगळे जोरजोरात रडू लागले. कोणीही तिच्यावर टीका करत नव्हतं, उलट तिचं कौतुकच करत होते. मी अंत्यसंस्कारात सहभागी झालो. सगळे तिची स्तुती करत होते. तेच लोक जे आमच्या भांडणाच्या वेळी तिच्यावर बोलत होते, आज तिचंच गुणगान गात होते. अखेर मी तिच्या प्रेताचं दर्शन घेण्याची इच्छा व्यक्त केली तेव्हा कोणीतरी मला थांबवलं आणि एक वस्तू माझ्या हातात दिली. ती वस्तू पाहताच मी स्तब्ध झालो. माझ्या नजरेसमोर सगळं स्पष्ट झालं. ती शेवटच्या क्षणी माझ्याशी का अशी वागली ते समजलं. मी तिथेच शांत बसलो आणि ती वस्तू पाहतच राहिलो. मनात असंख्य विचारांचे वादळ उसळत होते. मी माझ्या भूतकाळात गेलो. तो भूतकाळ जेवढा वेदनादायक होता तेवढाच कटूही होता. ती वस्तू तिच्या मनातलं खरं सत्य माझ्यासमोर मांडून गेली होती. आता मला समजलं होतं की ती तिच्या मृत्यूनंतर सुद्धा लोक तिची स्तुती का करत होते. मी तिथेच बसून डोकं गुडघ्यात लपवलं आणि डोळ्यातून वाहणारे अश्रू थांबेन असे झाले. माझं नाव किशोर आहे. मी माझ्या आई-वडिलांचा मोठा मुलगा. माझ्या आधी तीन बहिणी आणि एक लहान भाऊ आहे. जेव्हा मी दहा दहा वर्षाचा होतो तेव्हा माझे आई-वडील गेले. त्यांचा चेहरा हलकासा आठवतो, पण आठवणीमधून तोही आता नाहीसा झाला आहे. तेव्हा समज नव्हती. समज आली तेव्हा आईने मला सांगितलं, आता घराची सगळी जबाबदारी तुझ्यावर आहे. त्यावेळी माझं वय फक्त बारा वर्ष होतं. मी माझं शिक्षण सोडलं आणि एक किराणा दुकानात काम करू लागलो. सकाळी नऊ वाजता जात होतो आणि रात्री बारा वाजता परत यायचो. पगार फारच कमी होता, पण आईसाठी तोही फार मोठा होता. आई घराघरात जाऊन काम करत होती. ती खूप मेहनत करत होती. अशा प्रकारे तिच्या कष्टाने आणि माझ्या मेहनतीने आमचं घर चालू लागलं. खूप वेळा हलकीशी परिस्थिती यायची, पण आईने संयम, कृतज्ञता आणि मेहनत या मार्गाने आम्हाला पुढे नेलं आणि म्हणूनच ते दिवस निघून गेले. जेव्हा माझ्या मालकांना जाणवलं की मी प्रामाणिक आणि चांगल्या स्वभावाचा मुलगा आहे, तेव्हा त्यांनी मला त्यांच्या मोठ्या दुकानात कामावर पाठवलं आणि माझा पगारही वाढवला. ही बातमी मी जेव्हा आईला सांगितली तेव्हा तिने आनंदाने सांगितलं की माझ्या मालकांनी देखील माझा पगार वाढवला आहे. तिने लगेचच पुढे म्हटलं, आपण दोघं मिळून जे पैसे वाचवू ते तुझ्या बहिणीच्या हुंड्यासाठी बाजूला ठेवायला हवेत. आईचं बोलणं मला योग्य वाटलं. माझं वय फक्त पंधरा वर्षाचं होतं, पण परिस्थितीमुळे मी लवकर मोठा झालो होतो. सगळं समजायला लागलं होतं. रात्रंदिवस मेहनत करू लागलो. आम्ही एवढे जमवलं की एका बहिणीसाठी हुंडा तयार झाला. चांगलं स्थळ आल्यावर तिचं लग्न लावून दिलं. ही माझ्या आयुष्यातली पहिली यशस्वी गोष्ट होती. याच दरम्यान मला अभ्यासाची आवड निर्माण झाली आणि मी पुन्हा शिक्षण सुरू केलं. सकाळी कामावर जात होतो आणि रात्रीची वेळ मिळताच अभ्यास करायचो. मी माझ्या लहान भावांनाही अभ्यासासाठी प्रेरित करायचो. तो अजून लहान होता, पण त्याच्यात अभ्यासाची आवड निर्माण झाली. सलग तीन वर्ष मेहनत करून मी दहावी उत्तीर्ण झालो आणि कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. ही तीन वर्ष माझ्या आयुष्यातली सर्वात कठीण होती. त्यानंतर आणखीन मेहनत करून मी चांगल्या गुणांनी पास झालो. यानंतर मला दुसऱ्या एका ऑफिसमध्ये नोकरी मिळाली, जिथे पगार आधीपेक्षा जास्त होता. पुन्हा एकदा मेहनत सुरू केली. त्याच काळात दुसऱ्या बहिणीसाठी स्थळ आलं आणि मी इतका सक्षम झालो की तिचंही लग्न लावून दिलं.
एक दिवस आईने मला जवळ बोलावलं आणि म्हणाली, "बाळा, तुझ्या वडिलांचं निधन झाल्यापासून तू अखंड मेहनत करत आहेस. तू दोघी बहिणींचं लग्न लावून दिलंस. आता मला तुझं लग्न लावून द्यायचं आहे." आईचं बोलणं ऐकून मी तिचा हात हातात घेतला, डोळ्यांजवळ नेला आणि हसत म्हणालो, "आई, आधी मी माझ्या अजून एका बहिणीचं लग्न लावतो, नंतर माझ्याबद्दल विचार करू. कोण जाणे पुढे काय घडेल? जर माझ्या बायकोमुळे माझं मन बदललं तर तू काय करशील?" हे मी थोडंसं गमतीनं बोललो. तेव्हा आई म्हणाली, "माझ्या मुलावर मला पूर्ण विश्वास आहे. तो असं काही करणार नाही." मी तिचं बोलणं ऐकून हसलो. असेच दिवस गेले. तीन वर्षांनंतर माझ्या धाकट्या बहिणीचंही लग्न लावून दिलं. आता आई म्हणाली, "तुझ्या तिन्ही बहिणींच्या जबाबदारीपासून तू आता मोकळा झाला आहेस. आता मी तुझ्यासाठी सून शोधणार आहे." तेव्हा माझं वय सत्तावीस वर्षांचं होतं. आईने मुलगी पाहायला सुरुवात केली आणि अशाच वेळी पूजा माझ्या आयुष्यात आली आणि आमचं लग्न झालं. पूजाच्या आगमनाने माझं आयुष्य पूर्णपणे बदलून गेलं. मला तिच्यावर खूप प्रेम होऊ लागलं. ती प्रेमळ होती आणि प्रत्येकाच्या मनात आपली जागा निर्माण करणारी मुलगी होती. तिने घराची जबाबदारी आपल्या हातात घेतली आणि आईला विश्रांती दिली. पूर्वी आई माझ्यासोबत काम करत होती, पण आता तिचं वय झालं होतं म्हणून तिनं विश्रांतीला प्राधान्य दिलं. या सगळ्यात पूजाने मला पूर्ण साथ दिली. ती शिकलेली होती आणि घर व्यवस्थित सांभाळायचं तिला चांगलंच जमत होतं. मीही निर्धास्तपणे कामावर जात होतो. आई विश्रांती घेत होती आणि लहान भाऊ शिक्षण घेत होता. त्यांच्या शिक्षणाचा खर्च मी उचलत होतो. पूजा संयम, सहनशीलता आणि प्रेमाची अशी स्वरूप होती. तिच्या येण्यामुळे माझं आयुष्य खऱ्या अर्थाने बदललं. मात्र लग्नानंतर तीन महिन्यांतच माझ्यावर ऑफिसमध्ये भ्रष्टाचाराचा आरोप लागला आणि मला नोकरी गमवावी लागली. मी कोसळून गेलो, रडलो. तेव्हा माझ्या पत्नीने माझ्या खांद्यावर हात ठेवत म्हटलं, "जबाबदाऱ्या वाटून घेण्यासाठी मीही तयार आहे. मला शिवणकाम चांगलं जमतं. आपण दोघं मिळून घर चालवूया." मी आधीच आईंना विश्रांती दिली होती, म्हणून त्यांच्याकडून मदत मागणं योग्य वाटत नाही. भाऊ अजून लहान आणि अभ्यासात मग्न होता. पूजाने मला धीर दिला, मनोबल वाढवलं. ती सकाळी लवकर उठायची, घरकाम करायची आणि दुपारी शिवणकाम. मला दुसरी नोकरी मिळाली खरी, पण पगार खूपच कमी होता. तरीही आम्ही आर्थिक तंगी झेलली. तिच्या प्रेमाने, धैर्याने आणि साथीने मी त्या कठीण काळातून बाहेर पडलो. असे जवळपास तीन वर्ष गेले. आम्ही आमचं सुख विसरलो होतो. पण अचानक वडिलांचे जुने मित्र भेटायला घरी आले. त्यांनी मला पाहिलं आणि मिठी मारून म्हणाले, "तुझ्या वडिलांनी लहानपणी माझ्याकडून वचन घेतलं होतं की तुला मी माझ्या ऑफिसमध्ये जागा देईन. आता ती वेळ आली आहे." त्यांनी मला एका पत्त्यावर पाठवलं. मी तिथे गेलो. माझं अतिशय मनापासून स्वागत झालं. समीर काकांनी मला त्यांच्या कंपनीत मॅनेजर पद दिलं. माझं शिक्षणही सुरूच होतं, म्हणून त्यांनी ते लक्षात घेऊन मला ही संधी दिली. त्याच वर्षी पूजाने मला आई होण्याची गोड बातमी दिली. मी आनंदाने नाचलो. तिच्या हातावर प्रेमाने चुंबन घेतले आणि म्हणालो, आता तुला शिवणकाम करण्याची गरज नाही. देवाने आपल्या बाळाच्या जबाबदारीची व्यवस्था आधीच केली आहे. नऊ महिन्यांनी आमच्या घरी आमच्या पहिल्या मुलाचा जन्म झाला आणि मी प्रचंड आनंदित झालो. आईने आपल्या नातवाला हातात घेऊन भरभरून प्रेम केलं. आमचं घर आता एक आदर्श कुटुंब बनलं होतं. आई आता वयस्कर झाली होती आणि तिच्या गुडघ्यात कायमचा त्रास सुरू होता. त्यामुळे पूजा आनंदाने तिची सेवा करायची. तिचं हे वागणं मला खूप भाळायचं. कधी कधी तिच्यासमोर आईला हसत विचारायचो, आई ही तुझी आहे की माझी? असा तिचा चांगुलपणा देवालाही इतका भावला की देवाने मला पूजासारखी पत्नी आणि तिला हे घर दिलं. मला नेहमी वाटायचं, देवाने माझ्या आयुष्यावर उपकारच केले, जे मी कधीच फेडू शकणार नाही. जेव्हा मी पूर्णपणे कोसळलो होतो, तेव्हा तिने मला हात धरला होता. जेव्हा सगळं संपल्यासारखं वाटलं, तेव्हा तिने मला पुन्हा उभं केलं. चांगल्या वाईट प्रत्येक क्षणी ती माझ्यासोबत खंबीरपणे उभी राहिली. माझ्या मुलांचं संगोपन तिने इतकं सुंदर केलं की ते पाहून मला अभिमान वाटायचा. ती एक खरंच आदर्श गृहिणी होती. माझ्या आयुष्यात तिची जागा दुसरी कोणीच घेऊ शकणार नव्हतं. आईच्या तब्येतीत जास्त बिघाड झाला आणि डॉक्टरांनी तिला पूर्ण बेडरेस्टचा सल्ला दिला. मी पूजाला म्हटलं, तुझ्या मदतीसाठी एक नर्स ठेवूया. पण तिने ठाम नकार दिला. ती म्हणाली, घरातील वडीलधाऱ्यांची सेवा ही जबाबदारी आहे. ती दुसऱ्याच्या स्वाधीन करत नाही. ही संधी तिची सेवा करायची. तिचे हे वाक्य ऐकून माझ्या डोळ्यात पाणी आलं. त्या काळात ती दुसऱ्यांदा गरोदर होती, पण तरीही तिने आपल्या सासूची अगदी मनापासून सेवा केली. आईने तिच्या शेवटच्या क्षणी तिला भरभरून आशीर्वाद दिला आणि म्हटलं, तू या घराला स्वर्ग केलंस, देव तुझं स्वर्गातही स्वागत करेल. मी हे ऐकून हसलो आणि आईला म्हणालो, आतापासूनच का मरणाचा आशीर्वाद देतेस? तेव्हा पूजा म्हणाली, वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद हे खूप मोठं गुपित असतात. त्यांना तसं आशीर्वाद देऊ द्या. आईचं पूजावर अतूट प्रेम होतं. शेवटच्या दिवसात तिच्या सोबतच जास्त वेळ घालवला होता. मी मुलगा असूनही सेवा करू शकलो नाही, ती पूजाने केली, अगदी मनापासून. आई गेल्यानंतर सगळ्यात जास्त रडणारी तीच होती. घरात शांतता आणि रिकामेपणा पसरला होता. आईच्या निधनाने पूजाही खूप गप्प राहू लागली. तिला समजावलं, धीर दिला, पण ती खूप दुःखी वाटायची. त्याच दरम्यान आमच्या घरात दुसऱ्या मुलीचं आगमन झालं आणि ती थोडी सावरली. तिचं लक्ष मुलांमध्ये गुंतलं आणि घरात थोडा आनंद परत आला. दिवस गेले, मुलं मोठी झाली, माझं करिअर यशस्वी झालं. पूजाने सगळी जबाबदारी खांद्यावर घेतली आणि ती माझ्यासाठी उत्तम पत्नी ठरली. पण गेल्या काही काळात माझ्या लक्षात आलं की आमच्या लग्नाच्या तिसऱ्या तिसाव्या वाढदिवसानंतर ती खूपच शांत आणि गप्प गप्प झाली होती. तिच्या डोळ्यात सतत अश्रू दिसायचे. एक दिवस मी तिच्या खोलीत गेलो. प्रेमाने विचारलं, "पूजा, काय झालं? आपण एकमेकांशिवाय अपूर्ण आहोत. तू इतकी उदास का आहेस?" ती काही क्षण फक्त माझ्याकडे पाहत राहिली आणि मग हलकंसं हसून म्हणाली, "काही नाही, फक्त हे विचार करत होते की मी या घरात नसेल तर हे घर कसं चालेल." मला थक्क धक्काच बसला. मी विचारलं, "तू असं का बोलतेस?" तिने फक्त एवढंच उत्तर दिलं, "वेळ आली की कळेल." माझ्या लक्षात आलं, मी सगळ्या जबाबदाऱ्या तिच्यावर टाकल्या होत्या. म्हणून मी मुलांना सांगून तिच्यासाठी एक छोटीशी सहल ठरवली. पण जेव्हा तिला सांगितलं, ती चिडली आणि म्हणाली, "माझ्या परवानगीशिवाय तुम्ही हा निर्णय घेतला कसा? मी कुठेही जाणार नाही." मग तिने अशी एक मागणी केली जी ऐकून सगळे थक्क झाले. ती रडू लागली आणि म्हणाली, "लग्नाला तीस वर्षं झाली. मी खूप त्याग केला. आता मला माझं स्वतंत्र आयुष्य जगायचं आहे. मी तुम्हाला आयुष्यातला प्रत्येक आनंद दिला, प्रत्येक क्षण तुमच्या सोबत घालवला. आता माझी एक शेवटची इच्छा आहे. मी तुमच्यापासून घटस्फोट घेऊ इच्छिते." हे ऐकून मी जागेवर स्तब्ध झालो आणि एकदम खाली बसलो. मी कठोर आवाजात तिच्याकडे पाहून म्हणालो, "पूजा, तू शुद्धीवर आहेस का? तू काय बोलतेस?" तिने अश्रू पुसले आणि शांतपणे उत्तर दिलं, "हो, मला पूर्ण शुद्ध आहे. आता मी तुमच्याजवळ राहू शकत नाही. माझं आयुष्य उद्ध्वस्त करू नका. आयुष्यातला आनंद माझा काही हक्क आहे. माझं संपूर्ण आयुष्य मी आधी तुमच्यासाठी, मग तुमच्या आईसाठी आणि नंतर मुलांसाठी वाहून टाकलं. माझं स्वतःचं अस्तित्व उरलं नाही. आता मला माझ्यासाठी जगायचं आहे आणि त्यासाठी गरज आहे की तुमच्यापासून वेगळी होऊन स्वतःचं आयुष्य जगावं." मी पुढे सरसावून तिला मिठी मारण्याचा प्रयत्न केला आणि म्हणालो, "तुझी तब्येत ठीक नाहीये. मी तुला औषधं आणून देतो. तू जर डिप्रेशनमध्ये असशील तर मी पूर्णपणे तुझी साथ देईन. पण स्वतःला माझ्यापासून दूर करू नकोस. मुलं आता मोठी झाली तरी त्यांना आईवडिलांची गरज कायमच असते. तू असं कसं विचार करू शकतेस?" तिने स्वतःला माझ्यापासून दूर केलं आणि म्हणाली, "जेव्हा मी संपूर्ण आयुष्य तुमच्यासाठी झिजवलं तेव्हा सर्व काही ठीक होतं. पण आता मी स्वतःसाठी काही मागते आहे तर तुम्हाला ते वाईट वाटते. माझ्या त्यागाचं हेच फळ मिळालं का?
सतत माझ्याकडे एकच विनंती करत होती. त्या तीन दिवसांत मी जणू विस्तवावर चालत होतो. मला समजत नव्हतं की ती असं का म्हणते आहे. जेव्हा मी तिला कारण विचारायचो, ती म्हणायची, हे गुपित माझं आणि माझ्या देवाचं आहे. मला इथे राहायचं नाही. तुम्ही का जबरदस्तीने थांबवत आहात? मी तिला समजावण्याची भीती दाखवली. म्हणालो, लोक काय म्हणतील? लग्नाला तीस वर्षं झालीत आणि आता घटस्फोट? लोक तुझ्या चारित्र्यावर बोट ठेवतील. तुला माझ्याबद्दल काही तक्रार असेल तर सांग, मी दूर करतो. पण अशा पद्धतीने मला सोडून जाऊ नकोस. तिचं हे बोलणं ऐकून माझं डोकं सुन्न झालं. जर मी त्यावेळी नीट लक्ष दिलं असतं तर लक्षात आलं असतं की ती पूर्वीपेक्षा अधिक कमकुवत झाली होती. तिच्या डोळ्यांखाली काळी वर्तुळं आली होती. ती सतत डोक्यावर ओढणी घेत होती. दिवसेंदिवस खचत चालली होती. मी तिच्या शब्दांपेक्षा तिच्या शरीरस्थितीकडे लक्ष दिलं असतं तर कदाचित काहीतरी समजलं असतं. मुलांनीसुद्धा याकडे माझं लक्ष वेधलं होतं. पण मी फक्त तिला थांबवण्याचा प्रयत्न करत होतो. मी तिचं मन वळवण्यासाठी शक्य ते सगळं करत होतो. तिच्या पायावरही पडलो, पण तिने मला दूर करत म्हणाली, हे माझं जीवन आहे आणि याचा निर्णय मी घेईन. मी कुणाच्याही भावनिक ब्लॅकमेलला बळी पडणार नाही. मी फक्त तेच करेन जे माझ्या मनाला योग्य वाटेल. ती म्हणाली, तुमच्याकडे फक्त दोन दिवस आहेत. जर या दोन दिवसांत तुम्ही मला घटस्फोट दिला नाही तर मी कोर्टातून परवानगी घेईल. हे ऐकताच माझ्या अंगावर कोणीतरी प्राण काढला असे वाटले. मी तिला ताबडतोब घटस्फोट दिला. ती शांतपणे आपलं सामान घेऊन घर सोडून निघून गेली. मी पाहत राहिलो. माझ्या हातात काहीच नव्हतं. मुलं माझ्याशी बिलगून रडायला लागली आणि म्हणाली, बाबा, हे काय केलंत? आईला असं का जाऊ दिलं? ती गेल्यानंतर तीन दिवसांत मुलं अभ्यासात पुन्हा गुंतली. पण माझी अवस्था फारच खराब झाली होती. कोणीतरी खोलवर जखमेवर मीठ चोळत आहे असं वाटत होतं. रात्र रात्र जागून ऑफिसमधल्या कामावर त्याचा परिणाम झाला. निवृत्तीस अवघे तीन महिने बाकी होते. मला नको होतं की त्यावर परिणाम व्हावा. घरात एक विचित्र शांतता पसरली होती. पूजाच्या जाण्याने सगळं संपल्यासारखं वाटत होतं. मी तिच्या मागे गेलो नाही. पाहत राहिलो की कधीतरी तिला पश्चात्ताप होईल. पण पश्चात्ताप तर मलाच करावा लागला. संपूर्ण आठवडा गेल्यानंतर एक दिवस मी ऑफिसमधून थकून घरी आलो. मुलं बिलगून रडायला लागली. म्हणाली, आई गेली. आईचं निधन झालंय. हे ऐकताच माझा श्वासच अडकला. मी ताबडतोब अंत्यविधीकडे धाव घेतली. तिथे पोहोचल्यावर लोक तिचं खूप कौतुक करत होते. भगवंताच्या नामस्मरणाचा जप सुरू होता. हे सगळं ऐकून मला आश्चर्य वाटलं. ही तीच पूजा आहे का? माझं तिच्यावर खूप प्रेम होतं. तिच्या विरहाने मी आतून पूर्णपणे तुटलो होतो. पण लोक इतकं कौतुक का करत होते?
हे मला समजत नव्हतं. तेवढ्यात तिच्या वहिनीने माझ्या हातात एक कागद दिला. मी तो उघडून वाचायला सुरुवात केली. आत लिहिलं होतं, माझ्या प्रिय पतीस, जगातील एक कटू सत्य आज मला समजवायचं आहे. डॉक्टरांनी मला एका अशा रोगाबद्दल सांगितलं आहे जो व्हायरससारखा पसरतो आणि मानवी शरीरावर गंभीर परिणाम करतो. हा रोग दर शंभर व्यक्तींपैकी एखाद्यालाच होतो. जेव्हा मला या रोगाबद्दल समजलं तेव्हाच मी मुद्दाम तुमच्यासोबत भांडण-तंडण करायला सुरुवात केली. कारण मला तुम्हाला आणि आपल्या मुलांना वाचवायचं होतं. माझ्यावर तुमचं, मुलांचं खूप प्रेम होतं हे माहीत असूनही मला स्वतःला तुमच्यापासून दूर करावं लागलं. माझ्या आयुष्यात कधीही दुसरा कोणताही पुरुष नव्हता. फक्त हा रोग होता ज्यामुळे मला तुमच्यापासून वेगळं व्हावं लागलं. मी कागदावरून डोळा उचलून तिच्या चेहऱ्याकडे पाहिलं. ती एकदम तेजस्वी, शांत आणि समाधानी दिसत होती. माझं अंतःकरण भरून आलं. मी एकटाच बसून राहिलो, फक्त तिच्या त्या अखेरच्या शब्दांमध्ये स्वतःला शोधत. डॉक्टरांनी मला सांगितलं होतं की हा आजार जसा पुढे जातो तसा तो शरीरभर पसरतो. एक महिना उलटला. घरातले इतर सदस्यही आजाराच्या विळख्यात येऊ शकतात. दुर्दैव म्हणजे या आजारावर अजूनपर्यंत जगात कोणतेही ठोस उपचार उपलब्ध नाहीत. या रोगाच्या सुरुवातीला माणसाची त्वचा सोलत जाते, मग त्याचं मांस कमकुवत लागतं आणि त्यात किडे पडू लागतात. ही भीतीदायक गोष्ट इतरांपर्यंत संसर्गाच्या रूपाने पोहोचू शकते. म्हणूनच मी तुझ्याशी घटस्फोट घेतला. मी एकटीने जगा जंगलातल्या एका झोपडीत राहायला सुरुवात केली आणि तिथेच माझा अंत झाला. मला खात्री आहे की माझ्या मृत्यूनंतर तुम्हाला हे पत्र मिळेल. मी तुम्हाला दिलेल्या वेदनांसाठी मनापासून माफी मागते. कदाचित या वेदना आयुष्यभर सोबत राहतील. पण माझ्या अंतःकरणातून अशी प्रार्थना आहे की देव लवकरच या दुःखात तुम्हाला या दुःखाच्या क्षणातून दूर करेल. तिसरा दिवस आहे आणि मी हे पत्र लिहित आहे अशा वेळी की ते तुम्हाला मिळेल आणि तुम्ही मला माफ कराल. हे पत्र वाचताच माझ्या आयुष्याला धरण राहिलं नाही. मी जोरजोरात रडायला लागलो. माझ्या रडण्याचा आवाज ऐकून सगळे लोक जमले. तेव्हा त्यांनी पाहिलं की मी माझ्या बायकोच्या मृतदेहावर डोकं ठेवून रडतो आहे. तेव्हा त्यांनी आमच्या नशिबावर हळहळ व्यक्त केली. मी जेव्हा मुलांना ही सगळी गोष्ट सांगितली तेव्हा तेही पुटपुटून रडायला लागले. ते म्हणाले, आई आमच्या सगळ्यांच्या जीवनाला वाचवण्यासाठी स्वतःला आमच्यापासून वेगळं करून गेली. तिने आम्हाला तिची सेवा करायची संधी दिली नाही आणि पुन्हा एकदा आमच्यासाठी स्वतःचा जीव दिला. काश तिने आम्हाला सांगितलं असतं तर आम्ही काहीतरी केलं असतं. तेव्हा मला उमगलं की माझी पत्नी जी मला रागवून सोडून गेली होती, तिने आमच्यावर खूप मोठा उपकार केला होता. कदाचित याच त्यागासाठी देवाने तिचं नाव प्रेमाने आठवणाऱ्या लोकांमध्ये समाविष्ट केलं. आता मी दररोज स्मशानभूमीत जातो. तिथे तिच्या आठवणीत ताजं फूल घेऊन तिच्याशी बोलतो. मी तिला सांगतो, तू जरी या जगात नसशील तरी मी स्वर्गात तुझी वाट पाहतो आहे. आपण स्वर्गातही एकत्र राहू. या जगात तीस वर्ष तिच्यासोबत घालवल्यानंतर तिच्यापासून वेगळं होणं माझ्या आत्म्याला अस्वस्थ करत होतं. आता माझ्या आयुष्यात ती सगळी जबाबदारी पूर्ण झाली आहे. आता फक्त तुझ्यापर्यंत पोहोचण्याचं तेवढं बाकी आहे. तुझ्यापर्यंत, जी आपल्या कुटुंबासाठी स्वतःचा प्राणही सहजपणे देऊन गेली. देवा, माझ्या पत्नीला स्वर्गात सर्वोच्च स्थान दे. या भावनिक आणि हृदयस्पर्शी कथेमागे एक मोठा उद्देश आहे. खरं प्रेम निस्वार्थ असतं. आपल्या प्रिय व्यक्तीला भल्यासाठी कुठलाही त्याग करायला मागेपुढे पाहत नाही. जवळच्या व्यक्तींनी दिलेल्या प्रेमाची, त्यागाची वेळेवर जाणीव करून घेणं खूप महत्त्वाचं असतं. कारण अनेकदा या आपल्या सोबत नसल्यावरच त्यांना भावनांची आणि वेदनांची जाणीव होते. ही कथा आपल्याला शिकवते की प्रेम हे अजरामर असतं. ते मृत्यूच्या पलीकडेही जिवंत राहतं. तर मग तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका कथेसह.